अनेक दिवसांपासून चर्चेत असलेले काँग्रेसचे माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी काल काँग्रेसला सोडचिठ्ठी देत अर्थात शिवसेनेत प्रवेश केलेला आहे. त्या सगळ्यानंतर कुठेतरी काँग्रेसमध्ये रवींद्र धंगेकरांची घुसमट होत होती अशा चर्चाही गेल्या अनेक दिवसांपासून चालू होत्या. या सगळ्यावरच बोलण्यासाठी माझ्याबरोबर काँग्रेसचे पुणे शहराध्यक्ष अरविंद शिंदे. काय सांगाल, धंगेकर गेले, खूप दिवसांपासून चर्चा होती खरं तर की ते जाणार आहेत म्हणून, तुम्हाला असं काही माहिती होतं किंवा तुमच्याशी काही चर्चा केली होती का?
आत्ताच आपण सांगितलं घुसमट होत होती. कशाची घुसमट होत होती त्यांना? दोन वर्षामध्ये चार वेळा उमेदवारी दिली, नगरसेवक दिलं, पोटनिवडणुकीला आमदारकी दिली, लोकसभा दिली, परत विधानसभा दिली आणि घुसमट त्यांची. त्यांच्यामुळे निष्ठावंतावर जो काय अन्याय झाला त्याची घुसमट दिसत नाही आणि त्यांची घुसमट होती. असा बोलणारा माणूस हा पुणेकरांचा खरा वारसा होऊ शकत नाही. खोटं बोलू नये असं माझं स्पष्ट मत आहे. घुसमट तुम्हाला ह्या पक्षाने खूप काही दिली. तुमची जी माजी आमदार होण्याची जे काही पद आहे ना, ती लायकी सुद्धा ह्या पक्षाने तुम्हाला दिली. म्हणून पक्षावर कोणत्याही प्रकारचा आरोप करू नये अशी माझी त्यांना विनंती आहे.
पक्षाने खूप काही दिलं हे ते मान्यच करतायत. ते कालही असं म्हटलं की पक्षाने खूप दिलंय, माझी काही पक्षावर नाराजी नाहीये, पण बाकीचे सगळे कार्यकर्ते म्हणून किंवा शहराध्यक्ष म्हणून तुम्ही त्यांच्याबरोबर किती होतात? आपण
कोणता प्रश्न मला सांगा? दोन तीन वर्षामध्ये जेव्हापासून ते ह्या दोन हजार सतरापासून दोन हजार पंचवीस पर्यंत महानगरपालिकेमध्ये नगरसेवक असताना कोणत्या पक्षाच्या आंदोलनात आले? आमदार झाल्यापासून या तीन चार वर्षामध्ये कलेक्टर ऑफिसला आंदोलनाला गुन्हे आमच्यावर दाखल झाले, तुम्ही कोणत्या पक्ष आंदोलनात आले? आणि जर माझ्यामुळं किंवा कुणामुळं जर तुम्हाला घुसमट होत असेल, पक्ष काय माझा एकट्याचा नाही ना, पक्ष हा सर्वांचा असतो. तुम्ही या काँग्रेस भवनामध्ये किती वेळा आले हे पहिलं तर सांगा, नाही तर आम्ही आमचं सीसीटीव्ही दाखवतो तुम्ही पक्षामध्ये किती वेळाला आलात. पक्षाची उमेदवारी मिळाल्यानंतर पक्षाच्या मीटिंगला तुम्ही किती वेळाला आलात, पक्षाने तुम्हाला सांगितलेले ध्येय धोरण तुम्ही किती वेळेला राबवले. म्हणून हा प्रश्न स्वतःला पहिला विचारा की तुम्ही पक्षाला काय दिलं म्हणून. प्रत्येक वेळेला पक्षाने घुसमट केली, पक्षाकडनं मी नाराज नाही. अरे मग नाराज व्हायचं कारण काय? तुम्ही आनंदितच राहिलं पाहिजे, एवढं पक्षाने तुम्हाला दिले. या पक्षाचे तुम्ही ऋणी राहिलं पाहिजे आयुष्यभर. बिलकुल तुम्ही टीका केली नाही पाहिजे.
पण तुमच्याशी काही त्यांची चर्चा झाली होती का किंवा तुमच्या दोघांचं काही रिसेंटमध्ये बोलणं झालं होतं?
मी आपल्याला सांगतो, मीटिंगला बोलवल्यानंतर कधीही मीटिंगला येणं नाही. मी अनेक वेळेला फोन केल्यावर ते उचलायचे सुद्धा नाही. मिस कॉल मिळा बघितल्यानंतर सुद्धा रिटर्न कॉल करायचे नाही. असे अनेक वेळेला त्यांचे ते त्यांना फक्त त्यांचं राजकारणच वेगळं आहे. त्यांचं राजकारण आता हे त्यांचा पाचवा पक्ष असेल मला वाटतं. तर प्रत्येक वेळेला एका पक्षामध्ये जाऊन आपला फायदा करून घ्यायचा. आपला फायदा आता इथं होत नाही, कुठे आपला फायदा त्या पद्धतीने जायचं. विचारधारेशी, निष्ठेशी त्यांचा कुठलाही तीळ मात्र संबंध नाही.
फायद्यासाठी ते पक्ष बदलतात असं तुम्ही म्हणता, यावेळेस नेमका काय फायदा असू शकतो?
आता त्यांच्यावर अ, आ- अटक होण्याची टांगती तलवार आहे ना. वक्फ बोर्डचा विषय असेल, यू एल सीचा असेल, त्यांच्या अनेक प्रॉपर्टीचा विषय असेल, अनेक दुसऱ्या गोष्टीचा असेल, त्या गोष्टीमुळे त्यांना भीती होती, पोलिसांकडनं त्यांना होतं, त्यांचं काम थांबलंय. या सगळ्या गोष्टी ज्या त्यांच्या अडकल्या त्यातनं त्यांना सुटका मिळावी, त्यांना राहत मिळावी, या सगळ्या गोष्टीसाठी त्यांनी सोडलेला पक्ष नाही. तर कारण सांगा.
पक्षश्रेष्ठींकडून त्यांची मनधरणी करण्याचा वगैरे काही प्रयत्न झाला होता का तुमच्या कधी असं?
माझा प्रश्न आपल्याला तोच आहे, काय मनधरणी केली पाहिजे तुमची? तुम्हाला दोन वर्षामध्ये चार चार लोकसभा, विधानसभा, विधानसभा, नगरसेवक सगळं दिलं ना. तुम्ही पक्षाची मनधरणी केली पाहिजे, पक्षाने तुमची काय केली पाहिजे, अजून काय केलं पाहिजे? तुमच्या घरातून पाणी भरलं पाहिजे की काय?
पण त्यांनी असा वेळोवेळी आरोप केला की जेव्हा पण त्यांना कसब्याची पोटनिवडणूक सोडली तर बाकीच्या निवडणुकांमध्ये पक्ष म्हणून काँग्रेस किती त्यांच्या पाठीशी होतं किंवा बाकीचे काँग्रेसचे जे वरिष्ठ नेते आहेत पुण्यातले ते त्यांच्या प्रचारातही दिसत नव्हते.
हा खोटेरडापणा आहे त्यांचा, अक्षरशः खोटारडेपणा आहे. त्यांच्या दोन हजार सतराच्या महानगरपालिकेची निवडणूक सांगा किंवा पोटनिवडणूक सांगा, एक एक काँग्रेसचा कार्यकर्ता काम करत होता. पण तुम्ही काँग्रेसच्या कार्यकर्त्यावर विश्वास न ठेवता तुम्ही तुमची जी जवळपासची जी टीम आहे ना त्यांच्यावरच तुम्ही विश्वास ठेवला. तुम्ही पक्षाची लाईन धरूनच काम नाही केलं ना. मी अशा अनेक उदाहरणं तुम्हाला देऊ शकतात. तुम्ही एक सांगा, एक पत्र तुम्ही पक्षाला पाठवलं की मला इथं असं असं पाहिजे, तुम्हाला ज्या ज्या सभा पाहिजे आम्ही तुम्हाला दिले, जिथे इथं मिटिंगा पाहिजे दिले, ज्या समाजाचा नेता तुम्हाला पाहिजे, तुम्हाला इथं हा पाहिजे तिथं तो, सगळ्यांनी येऊन केलं ना. म्हणजे जे जे नेते पुणे शहरामध्ये आले त्यांनी त्यांनी कसब्यामध्ये, मग राजेश पायलट सारखी मीटिंग, राजस्थानचे माजी उपमुख्यमंत्री, त्यांची मीटिंग तुम्हाला पाहिजे, आम्ही त्यांची मीटिंग दिली. कोणती नाही दिली. खोटे आरोप करू नका. माझं परत एकदा सांगणं आहे, मर्दासारखं राहून आपलं स्पष्टपणे बोललं पाहिजे.
बरं, काँग्रेसचे केवळ एकच आमदार होते काँग्रेसचे म्हणजे रवींद्र धंगेकरांच्या रूपाने, आता तेही गेलेले आहेत. पुण्यात काँग्रेसचं काय होणार असं आता काही ठरवलं?
असं नाही हो, ह्याच्यापेक्षाही वाईट परिस्थिती आमची पंच्याहत्तर आणि सत्याहत्तर मध्ये होती. पक्ष हा कोणते चार आमदार आले आणि दहा आमदार आले आणि होत नाही, विचारधारेने पक्ष राहतो. आज ह्या पक्षामध्ये जो सामान्य कार्यकर्ता आहे ज्याला आजपर्यंत काही मिळालं नाही तो आज सुद्धा इथंच उपस्थित आहे. पण जे जुम्मा जुम्मा आले त्यांना सगळं देऊन सुद्धा ते पळाले. त्यांनी आम्हाला ह्या कार्यकर्त्यांच्या निष्ठेने, मी त्या कार्यकर्त्यांना सलाम ठोकणारा कार्य माणूस आहे. अशा लोकांना जे नेते मंडळी फक्त स्वतःची ओंजळ भरली की पुढं जायचं, या अशा नेत्यांमध्ये पक्ष कधीच राहत
बरं, महानगरपालिकेच्या निवडणुका तोंडावरती आहेत, इथून पुढे तुम्ही शहराध्यक्ष म्हणून काँग्रेसचं काम कसं सांभाळणार?
नाही. काँग्रेस पक्षाने सगळे विधानसभेमध्ये आपले मेळावे घेतलेले आहेत, त्याचबरोबर प्रभाग समितीच्या बैठका सुरू केल्यात. आम्ही आमचे महानगरपालिकेचे उमेदवार आयडेंटिफाय केलेत, आम्ही आमच्या उमेदवाराची यादी तयार केली आहे, त्यांना त्यांच्याकडनं तयारी करून कशी घ्यायची, त्यानंतर बूथची यादी असेल, बूथवर काम करणारी लोक असेल, हे रोजचा वर्षानुवर्षाचा प्रोसेस आमचा ऑलरेडी सुरू झालेला आहे. महानगरपालिकेच्या निवडणुका उद्या जाहीर करा, आम्ही उद्या त्या तयारीसाठी आहोत.
अ, नक्कीच माझ्याबरोबर अरविंद शिंदे होते. ते असं म्हणतायत की महानगरपालिकेच्या निवडणुकांसाठी आम्ही तयार आहोत. जरी माजी आमदार एक सोडून गेलेले असले तरी सुद्धा पक्षाने त्यांना इतकं काही दिलंय की त्यांनी ऋणात राहण्याची गरज आहे आणि जरी ते सोडून गेले असले तरी पक्षाला त्याचा फारसा काही फरक पडणार नाहीये, कारण कार्यकर्त्यांची फळी अजूनही तशीच आहे आणि येत्या निवडणुकांना आम्ही ठामपणे सामोरं देखील जाणार आहोत. कॅमेरा पर्सन निलेशसह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, पुणे.